नमस्ते मित्रांनो, अठरा वर्षापर्यंतचा काळ हा मुलांचा सर्वांगीण विकासाचा काळ आहे आणि या काळामध्ये जर मुलांना योग्य दिशा, योग्य गायडन्स मिळाला तर ही मुले देशाचं उज्ज्वल भवितव्य ठरू शकतात. आणि म्हणूनच Vedgurukul ने आपल्या मुलांसाठी असाच एक कॅम्प आयोजित केलेला आहे. तीन दिवसीय हा कॅम्प आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल घडवेल आणि त्यांचं भविष्य हे उज्ज्वल होण्यासाठी नक्कीच मदत करेल. म्हणूनच तुम्हा सर्वांना आपल्या मुलांना या शिबिरासाठी नक्की पाठवायचं आहे. धन्यवाद.
पण वाढतो. आपलं जे स्टेज फिअर असतं ना, ते पण पूर्णपणे निघून जातं.
खूप इंटरेस्टिंग आहे Vedgurukul.
आधी मला माझ्यावरती सेल्फ कॉन्फिडन्स नव्हता. आता इथं आल्यापासून माझ्यामध्ये सेल्फ कॉन्फिडन्स आला आहे.
मेडिटेशन सेशन्स होतात, त्या मेडिटेशनमुळं फोकस, आपले कॉन्सन्ट्रेशन सगळं वाढतं.
ब्लाइंडफोल्ड एकदम भारी होता ह्याच्यात. आपल्या मी जेव्हा आलते तेव्हा माझा ना कॉन्फिडन्स होता, सेल्फ कॉन्फिडन्स ना कॉन्सन्ट्रेट देत होती मी अभ्यासाबद्दल, पण आता मला एक I can, I कांटचं I can.